मुख्य प्रवेशद्वाराजवळ पोहोचलो. सहा ते सात वाजले असतील. यात्रेची दुकानं सुरू होती. आम्ही यात्रा पण बघितली आणि लगेच बहिरम बाबाच्या दर्शनाला निघालो, कारण आमची बहिरम बाबाच्या दर्शनाची उत्कंठा शिगेला पोहोचली होती. आपण बघू शकता, आम्ही दर्शन वारीत लागल्यानंतर गर्दी तुम्हाला फार कमी दिसत आहे, कारण रात्रीची वेळ होती. तिथे अनेक भाविक भक्तगण दर्शन आमच्या आधीच घेऊन गेले होते. आम्ही सुद्धा शांततेत दर्शनाच्या वारीत लागलो. बघा, आम्ही दर्शनाच्या वारीत जात असताना गर्दी तुम्हाला कमी दिसते. हा वेळ खूप छान आहे दर्शनाकरिता. बहिरम बाबाचं आम्ही दर्शन घेत आहोत. C K R K travel life बघत राहा. जय बहिरम बाबा.
सहा वाजता आपण पोहोचलो होतो आणि आता इथे दर्शन घेत आहोत बहिरम बाबाचे. गर्दी कमी आहे, संध्याकाळचा वेळ असल्यामुळे थेट दर्शन तुम्ही घ्या. बहिरम बाबा की जय. एवढ्या शांततेत दर्शन पहिल्यांदा आपण करतोय बहिरम बाबाचं. शांततेत दर्शन झालेलं आहे आणि आता जे मटण आणलेलं आहे ते खाण्याकरिता जाऊया त्या धाब्यावर. पाटील धाब्यावर आपण टाकलेलं आहे. कशी टेस्ट आहे, काय आहे, नावलौकिक ते तो धाबा आहे आणि चांगला मटणावर बेत मारूया. बहिरम बाबाचे आवडतं खाद्य मटण, तेही हांडीतलं. बघूया कसं आहे ते आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा एन्जॉय करा बहिरमचं मटण. आज आहे बहिरमची रात्र आणि या बहिरमच्या रात्रीमध्ये पाटील धाबा इथे आपण आता मटण खाणार आहोत. राहोटी सुद्धा इथेच केलेली आहे आणि आतमधली राहोटी मी तुम्हाला दाखवेल. अं, खूपच छान असं ठिकाण आहे, स्वच्छता खूप छान आहे. बहिरमची राहोटी आणि बहिरमचं मटण हे आज आपण पाहणार आहोत, खाणार आहोत आणि मजा करणार आहोत.
बहिरमची रात्र आणि सोबत आणलेलं मटण हे कुठे टाकावं, कसं टाकावं, त्यासाठी हा धाबा निवडला. भूक खूप लागली होती. त्यांना लगेच सांगितलं कसं मटण पाहिजे. मटण लपेटा, मटण फ्राय, मटण रस्सा या सर्व गोष्टी आणि इथली राहोटी एक नंबर आहे. चला बघूया.
हे अशा प्रकारे तळव्याची आपल्याला रूम बनवून देतात, तीच एक राहोटी आहे. समोर मटण बनत आहे आपलं आणि इथे आपण एन्जॉय करणार आहोत.
हे मटणवाले भाऊ बघा, सोबत आणलेलं मटण हंडीमध्ये टाकलेलं आहे, ते शिजत आहे. इथला प्रेमळ स्टाफ आपल्याला सर्व काही गोष्टी समजून सांगत आहे. मटण कसं आहे, कसं शिजतं हे बघा. तर आता ह्या मटणाचा सूप तयार होतोय आणि आपल्याला ते प्रत्येक असा पीस ते दाखवत आहे कशा प्रकारे शिजत आहे चुलीवरचं हंडीवरचं मटण. काही क्षणातच आता हे आचारी आपले जे मेन शेफ आहेत ते सुद्धा आपल्याला कशा प्रकारे मटण बनत आहे आणि काय काय त्यामध्ये त्यांनी इन्ग्रेडियंट्स टाकले आहेत ते सुद्धा आपल्याला ते सांगत आहेत. एक एक पीस कशा प्रकारे शिजवला जातो ते सांगत आहे. खूपच छान स्वच्छता हे बघा, तुम्ही बघत आहात. वारंवार ते आपल्याला चांगल्या प्रकारे शिजलेलं मटण दाखवत आहे. आपल्या जिभेला पाणी खूप सुटत आहे. अशा प्रकारच्या त्या हंड्या असतात. हे आता शेवटचं आपलं आता मटण तयार होतच आहे. हा रस्सा, त्यावर तर्री आलेली आहे बघा, अतिउत्तम. आणि आम्ही सुद्धा चमचा फिरवण्याचं काम केलेलं आहे. चमचा तर आपल्याला फिरवावाच लागेल. ही आपली हंडी तयार झालेली आहे. पूर्ण हंडी तीन किलोची ही हंडी आहे. आणि तुम्हाला काही क्षणातच आपण रस्सा वगैरे दाखवूया त्यामधला. हे बघा शिजलेलं मटण, तर्रीदार रस्सा, वाव किती छान पीस आहे बघा. हा तरीदार रस्सा दोन घोट प्या पिऊनच घ्यावा. चला बघू. आपलं मटण तयार झालेलं आहे आणि आपल्या कारागिराकडून म्हणजे उस्ताद इकडे म्हणतात त्या शेफकडून आपण जाणून घेऊया काय काय माल मसाला आणि कशा प्रकारे ते एवढं स्वादिष्ट मटण बनवतात. तर चला त्यांच्याकडून ऐकूया मटणाची रेसिपी.
ते पण हांडीतलं आणि चांगल्या हांडीतल्या मटणासाठी आपल्याला यावं लागेल पाटील धाब्यावर. आणि आपले काका नेहमीप्रमाणे जे दरवर्षी इथे मटण बनवतात हांडीतलं, त्यांना दाखवा थोडं. हा, काय नाव आहे काका तुमचं?
मनोज लोखंडे.
मनोज लोखंडे. कोकर्ड्याचे आहे ते?
कोकळदा.
कोकर्डा म्हणजे आपलं महादेवपुरीवरचं कोकर्डा, बरोबर?
हा, महादेव, बरोबर.
हा, आमची सासूरवाडीच आहे ते. आणि खूप छान असं मटण बनवतात ते. सांगा तुमच्या मटणाबद्दल काही विशेष.
मटणाबद्दल विशेष म्हणजे आपण पल्ली तेलमध्ये बनवतो माऊली आणि गिरवी करून बनवतो. हा, पहिले लसूण अद्रकचा पेस्ट टाकतो.
फक्त मटणच बनवता का तुम्ही?
नाही, चिकन, मटन, अंडा करी आणि मानबा पण भाजी बनवतो आपण.
म्हणजे मग मानव मानभाव पण आहे तुम्ही, मग मटण बनवता?
आलू वांग्याची. हा, खात नाही आपण, पण बनवून देतो.
खात नाही काय?
हा, वाजता जाते, पण आता पोटासाठी तर करावंच लागेल माऊली.
मग वाचतो जात सर. हो, पोटासाठी वास.
का काजू करी बनते, शेवभाजी बनते आपल्या इथं, पनीरची भाजी बनते.
अतिउत्तम. आता यांच्या हातच्या मटणाची टेस्ट घेऊया आपण आणि आपल्या राहुटीत जाऊया. काही क्षणातच तुम्हाला सांगतोय कसं झालं मटण. आपल्याच लाडक्या CKRK सोबत आहेत. धुपट खूप जात आहे, मटणाचा रस्ताही जात आहे, वापही जात आहे.
बघूया पुढे.
तरीदार मटण इथे तयार झालेलं आहे आणि आपल्याला वाढून सुद्धा देत आहे. आमच्या सवंगड्यांच्या विनंतीनुसार त्यांचे चेहरे आम्ही इथे दाखवत नाही आहोत आणि मटणाचा जेवणाचा आनंद घेत आहोत. तुम्ही सुद्धा इथे आल्यानंतर जेवणाचा आनंद घ्या. आम्ही आता मटण खातो. जो दाबन बटन तो.
मटण खाल्लेलं आहे आणि इथपर्यंत गच्चीपर्यंत खाल्लं, पोट भरलं आणि पूर्ण बहिरमचा आनंद घेतला. स्वादिष्ट मटण होतं. मटण तुम्ही स्वतः आणा आणि इथे बनवायला टाका, खूप छान लागेल. थांबूया इथे आपण आता आणि तुम्ही सुद्धा या, एन्जॉय करा बहिरम मटण. बाय.
बाय.